Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. कसे आहात सगळे? I hope छानच असाल, मजेत असाल. मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. तर माझं छोटंसं गार्डन आहे आणि ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. 4-5 झाडं आहे आणि तुळशीचं झाड ना भाच्याच्या लग्नात गेली तेव्हा वाळून गेलेलं होतं आणि ते वाळतच गेलं, वाळतच गेलं. तर तुळस पाहिजेच आपल्या घरी. तर मला खूप जास्त टेन्शन आलेलं होतं, पण ते दुसऱ्या झाडामध्ये लागलं. जिथे मी पुदिना लावलेला होता त्या कुंडीमध्ये तुळशीचं झाड लागलं. छान मोठं झालेलं आहे ते झाड आणि दुसऱ्या एक कुंडीत लागलेलं आहे. तर ते तुळशीचं जे रोपटं आहे, मी ज्या कुंडीमध्ये तुळस होती तर त्या कुंडीमध्ये लावून घेणार आहे. दुसरी कुंडी आहे त्याच्यामध्ये छान मोठं झालेलं आहे झाड, तर ते राहू देणार आहे. आणि थोडीफार मनी प्लांटची वगैरे कटिंग करायची आहे, ते सुद्धा करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आज मी करणार आहे methiche parathe. तर मेथीच्या पराठेची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओसोबत अशीच कनेक्ट राहा. माझ्या आत्तेबहिणीच्या मुलीचं लग्नसुद्धा आहे, तर मी लग्नाला जायच्या अगोदर पहिल्या दिवशीच पूर्वतयारी करून घेते. म्हणजे कुठली साडी घालायची, कोणती ज्वेलरी घालायची, तर हे सगळं पहिल्या दिवशी मी ठरवून घेते. आत्ता आत्ता मला ती सवय लागलेली आहे. पहिले जी साडी हातात आली ती घालून घ्यायची. दिवाळीच्या वेळेस तसंच झालं, जी साडी माझ्या हातात आली ती मी घातली. पण मी कुठेही लग्नाला किंवा प्रोग्रामला जाते तर खूप धावपळ होते. मग आपण विचार केला नाही की मग कुठलीही साडी घाला, मग त्याच्यावर ज्वेलरी वगैरे काही मिळत नाही, काही नाही. मग जसं आहे तसं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. चला व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा. सगळ्यात पहिले ते जे तुळशीचं रोपटं आहे ते कुंडीमध्ये लावून घेते. चला, फक्त 5 वाजलेले आहे आणि अंधार पडलेला आहे, तर लवकर करून घेते कारण दिवसही लवकरच जातो. तर हे आहे माझं छोटंसं गार्डन. तर या कुंडीमध्ये बघू शकता छान तुळशी मोठी झालेली आहे. आणि इथे मी लावलेला होता पुदिना. पुदिना दिसत असेल तुम्हाला, छोटे छोटे रोपटे आहे इथे, पण आता तो लागणार नाही. आणि इथे तुळशी छानपैकी बहरली आहे. आणि या कुंडीमध्ये तुळस होती पण पूर्ण वाळून गेली. आणि इथे बघा या झाडामध्ये तुळशी लागलेली आहे. तर हीच तुळशी मला या कुंडीमध्ये लावायची आहे. हे आहे गुलाबाचं झाड, छान फुलं लागतात इथे. हे येलो पानं वगैरे काढून घेते मी. आज मी सकाळी इकडे आलीच नाही. त्याच्यानंतर जास्वंदाचं झाडसुद्धा आहे, तर याला पण छानपैकी फुलं लागतात. तर मी सकाळी आली नाही त्याच्यामुळे पाणी पण टाकलं नाही आहे, तर आता पाणी टाकून देणार आहे. हे आहे मनी प्लांट. तर मनी प्लांटची थोडीफार कटिंग करून घेते. आणि हा वेल गेलेला आहे याच्यावरती आणि बाहेरचा आहे त्याच्यामुळे धूळ खूप येते. तर या कुंडीतली माती थोडी कमी करते मी. आणि माझ्याकडे कढीपत्त्याचं झाडसुद्धा छान बहरलेलं होतं, पण पूर्ण वाळून गेलेलं आहे.
आणि झाडं लावायचं काही नाही आहे, झाडं मी लावू शकते, गार्डन पण छान सजवू शकते, पण इतके बंदरं येतात, बंदरांचा पूर्ण झुंड येतो आणि ते आपल्याला सुद्धा घाबरत नाही अजिबात. हे तुळशीचं झाड आहे, ते मी काढून घेते. असं काढलेलं आहे मी, त्याच्या मुळापासून काढलेलं आहे. आता हे लावून घेते. आता माती टाकून देत आहे मी. लावून घेतलेलं आहे या कुंडीमध्ये. आता बघू काय होते ते. आता या झाडांची कटिंग करून घ्यायची आहे. मनी प्लांटची सुद्धा कटिंग करून घेते. मी कटिंग करून घेतलेली आहे. आता याची पण कटिंग केली. आता पाणी टाकून देते. एवढे पानं काढलेले आहे. आणि हे आहे ॲलोवेरा. झाडांवर मी या बॉटलनेच पाणी टाकते. 5 मिनिटातच कटिंगही झाली आणि लावूनही झालेलं आहे. आता हे जे आर्टिफिशियल झाड दिसत आहे, तर दिवाळीच्या वेळेस मी पुसलेलं होतं, पण डस्ट येतेच कारण गॅलरी वगैरे आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा क्लीन करून घेते. ओला कापड घेतलेला आहे मी आणि हे पुसून घेते. आमच्या इकडे रस्त्यावरचं घर असल्यामुळे तुम्हाला इकडून तिकडून आवाज येतच राहील, कारण इथे समोर पण काम सुरू आहे, त्याच्यामुळे आवाज येतच राहतो. हे पुसून झालेलं आहे आणि पुसल्यानंतर खूप छान दिसते. तर हे झालेलं आहे क्लीन करून. आता खालचं जे झाड आहे ते पण क्लीन करून घेईल ओल्या कपड्यानेच.
पुसल्यानंतर खरंच खूप छान दिसते. जड आहे कुंडी, त्याच्यामुळे ही जी ट्रॉली आहे तर ही लावलेली आहे खाली, जेणेकरून एवढी जड कुंडी पण आपण आरामात इकडच्या तिकडे करू शकतो. तर फ्रेंड्स, आता methiche parathe करून घेत आहे. तर मेथी छानपैकी धुवून घेतलेली आहे. आता बारीक बारीक कट करून घेते मी. आलं आणि लसण मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे मी कणिक घेतलेली आहे आणि 1 चमच मी बेसन घेणार आहे. तर इथे मी 2 चमच तिखट टाकून घेणार आहे, आमचूर पावडर, त्यानंतर धने पावडर टाकून घेणार आहे, अगदी थोडी हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक केलेलं आपण आलं लसण टाकून देणार आहोत. त्यानंतर 1 चमच आपण ओवा टाकून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमच तीळ टाकून देणार आहे, पांढरे तीळ आहे, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी हाताने छानपैकी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, पण मी आमचूर पावडर टाकलेला आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी याचा गोळा करून घेतलेला आहे. तर इथे मी तेलाचा हात घेणार आहे आणि छानपैकी अजून चुरून घेणार आहे. याचे आपण उंडे बनवून घेणार आहोत. किती आपल्याला पराठे पाहिजे आहे त्या हिशोबाने. मीडियम आकाराचे मी उंडे बनवून घेणार आहे. उंडे तयार असले की पराठे लवकर लवकर होतात. तर आपल्याला उंडा घ्यायचा आहे, छानपैकी मळून घ्यायचा आहे हाताने, आणि कणिक घेतलेली आहे. आपल्याला थोडीशी कणिक टाकायची आहे, कारण बेसन टाकलेलं आहे त्याच्यामुळे चिपकते आपलं पीठ.
तर इथे आपला तवा गरम आहे, लगेच पलटवायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण तेल लावून देणार आहोत. त्यानंतर पलटून घेणार आहोत आपण. इथे सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल लावायचं नाही आणि खूप कमी तेल लावायचं नाही. तर अशा प्रकारे आपला पराठा इथे तयार आहे. आता बाकीचे पराठे पण करून घेते. तर इथे घेतलेलं आहे लोणचं, आंब्याचं लोणचं आहे. तुम्ही पराठे दह्यासोबत लोणचासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आता जितेंद्रराव आहे नाही घरी, पार्थला देते लोणचं आणि पराठा. तर छान झालेले आहेत, तर पार्थला देते आणि मग बाकीचे परत करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, पराठे तयार आहे, पार्थने खाल्लेले आहेत आणि जितेंद्रराव गेलेले आहे बाहेर. आता मी सुद्धा खाऊन घेते, कारण आता 9 वाजलेले आहे. मी गेलेली होती बाहेर आणि आता आली जस्ट, आणि आता स्वयंपाक वगैरे करते. साडी कोणती घालणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पिवळी साडी घालणार आहे, याच्यावरचं हे रेड ब्लाऊज आहे आणि ही ज्वेलरी आहे, पिना वगैरे, सेफ्टी पिना मग मिळत नाही वेळेवर. आणि हिरव्या बांगड्या घालणार आहे मध्ये मध्ये. पेटीकोट आहे तर ते असे ठेवते मी घड्या करून. यामध्ये सगळ्या कलरचे पेटीकोट आहे माझ्याजवळ. ब्लॅक कलरचे 2 पेटीकोट आहे माझ्याकडे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे तयार झालेली आहे आणि आता लग्नाला चाललेलो आहोत. खूप उशीर झाला लग्नाला, 12 वाजलेले आहे आणि थोड्याच वेळात आता निघत आहोत. चला भेटते तिकडे गेल्यानंतर.
फ्रेंड्स, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. पुढचे जे कार्यक्रम वगैरे आहे, सप्तपदी वगैरे, ते सुरू आहे, पण मी थांबली नाही कारण आम्हाला घरी जायचं होतं. घरी जाऊन भेटते तुम्हाला. चला. फ्रेंड्स, घरी आली आणि आराम केला एक तास आणि त्याच्यानंतर उठली, चहा वगैरे झाला. आता साडी आहे आणि ज्वेलरी व्यवस्थित ठेवून देते. तर आणि अशा बांगड्या मी ठेवत असते डब्यामध्ये. मगाशी खूप जास्त घाई झाली, आता व्यवस्थित लावून घेते परत. तर लग्नामध्ये ना जेवण वगैरे अजिबात होत नाही आणि भूक लागलेली आहे. आता स्वयंपाक करून घेईल थोड्या वेळातच. आता सगळ्यात पहिले जे ज्वेलरी आणि साडी वगैरे व्यवस्थित ठेवून देते आणि मग स्वयंपाकाची तयारी करते. चला, व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा. माझ्या आत्तेबहिणीच्या मुलीचं लग्न होतं, त्याच्यामुळे सगळे जे आतेभाऊ आहे, वहिनी वगैरे सगळ्यांसोबत आम्ही फोटो वगैरे काढले. आणि ताई आली नाही, मला असं वाटलं ताई, पल्लवी नवीन सून पण आली नाही आणि आईची तब्येत ठीक नसल्यामुळे आई पण आली नाही. तर बाकीचे जे आहेत, ज्यांच्यासोबत फोटो वगैरे काढलेले आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. चला, आता हे व्यवस्थित ठेवून देते आणि स्वयंपाकाची तयारी करते. फ्रेंड्स, आता 4:30 वाजलेले आहे आणि ताई भाऊजी आणि माझी जी नवीन भाचेसून आहे तर ती येणार आहे थोड्या वेळातच. ते निघालेले आहे, आईकडे गेलेले होते आणि तिथून आता निघतच आहे ते. तर थोड्या वेळातच येऊन पोहोचेल ते. तर भाजीचं वगैरे आणलेलं आहे, आता बघू, ते जेवण करूनच जाते. तर आज गेला नाही तू येणार आहे म्हणून.
बाबू.
पार्थ बाबू काय काम? पार्थ बाबूला तू काही
परत परत पल्लवी, पल्लवीने पण किती ओलं ओलं केलं हे.
पार्थ बाबूला तू काही पोळ्या शिकवल्या नाही, तुझ्याजवळ एवढं ट्रेनिंगसाठी पाठवलं तरी एवढे दिले हिला नॅपकिन, तरी पण पहा ड्रेसला पुसते आमची नवीन सुनबाई. चेहरा लपवत आहे, मोदी खायला लागते म्हणते.
पाहिलं त्यांनी माझ्या ऑलरेडी चेहरा.
हो, लग्नात एवढं पाहिलेलं आहे, पण असंही पाहिलं पाहिजे.
अशी आमची सुनबाई खाली बसलेली आहे जेवण करायला. तिनेच भरीत केलेलं आहे. इकडे यांचं जेवण झालेलं आहे. टिकलीच्या वर लावशील ना सुखाची राहा, यशस्वी भव.
अरे आलाच नाही.
हा?
काय व्हिडिओ बनवताय का तू?
हे अदितीकडनं, अदितीचं गिफ्ट.
Thank you ननदबाई.
मोठी वहिनी आहे.
दोघं टेकून लागते का?
हो कर. नमस्कार. जो
चांगला लाग.
आणि ए धीराचे कान पकडायचे चुकलं तर, समजलं का?
हो का? मारायचं पण का?
एवढी परमिशन दिली आहे मी.
अच्छा.
हां.
आशीर्वाद काय देऊ तुला? यशस्वी भव.
बाय. केव्हा येशील आता?
आता जानेवारी.
हां,
जानेवारी. तुम्हाला यायचं म्हणा आता मावशी, तुम्हाला यायचं आहे म्हणते.
मला यायचं आहे का?
हा.
अच्छा.